नमस्कार. आणि आज आमची सकाळ इतकी म्हणजे भीतीदायक म्हणू शकतो आपण, म्हणजे आम्ही खूप घाबरलो होतो. म्हणजे आज तर मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. मग म्हटलं सकाळी सगळं आवरू, आधी फरशी वगैरे क्लीन करून घेऊ आणि नंतर आंघोळीचं वगैरे बघता येईल. आणि मी तेच करत होते, तेवढ्यात मला आवाज आला की मोठमोठ्यानं कोणीतरी आई आई असं म्हणतंय. मग मी नीट लक्ष दिलं तर म्हटलं अरे हे तर रविदादाचा, प्रियंकाचा आणि अश्विनीचा आवाज आहे, ते आमचे नेबर्स आहेत शेजारी. मग मी पटकन बाहेर आले तर काय सोनवणे आंटीला ते दवाखान्यात नेत होते त्यांच्या मम्मीला, कारण त्यांना चक्कर आलेली. मग आम्ही इतके घाबरलो होतो सकाळी, खूप घाबरलेलो. आणि नेमकं काय झाले, कशामुळे झाले काही समजत नव्हतं आम्हाला. फक्त सगळ्यांना एकच वाटत होतं की आता पटकन दवाखान्यात नेऊ आणि बाकीचं परत बघू. तर सगळे शांत, फक्त आई आई असं म्हणत होते ते. आणि आम्ही आंटी काय झाले काय झाले, पण त्यांना काही शुद्ध नव्हती. तर मग त्यांना दवाखान्यात नेलं आणि त्या शुद्धीवर आल्या. तर आम्हाला सगळ्यांना इतकं छान वाटलं, म्हणजे खरंच खूप म्हणजे सकाळच एकदम भीतीदायक स्टार्ट झाली असं वाटत होतं. पण त्यांना आता बरं वाटतंय, त्या शुद्धीवर आल्यात तर छान वाटतंय आता. आणि तर पूजा वगैरे पण करायची मार्गशीर्ष महिन्यातली, तर आता ते करून घेऊ आधी. पण मेन म्हणजे आमच्या सोनवणे आंटींना छान वाटते आता, ते ऐकून मला बरं वाटलं. फोन वगैरे झाले आता आणि हे अशी स्टार्ट झाली आहे सकाळ. तर पूजा वगैरे करायची, चला आपण बघूया पूजेची मांडणी. चला.
काय चाललंय? निवांत?
निवांत पूजा वगैरे झाली आता. थोडंसं फ्रुट्स खाऊन घेतो म्हणजे एनर्जी येते, कारण आज <laughs> फ्रुट्स काढून घेतलेले आहेत प्लेटमध्ये, ते खायचेत आता.
वा.
मी आत्ता, मला आणि आत्यांना उपवास असतो, तर आता हे खातो आणि मग परत स्वयंपाकाला लागतो. कारण कालच आम्ही ठरवलं होतं की आज शेवटचा गुरुवार आहे तर पुरणपोळीचा स्वयंपाक करूया. तर थोडंसं ते प्लॅन आहे. तर म्हटलं पुरणपोळी म्हटल्यावर खूप वेळ लागतं, 1-2 तास लागतील स्वयंपाकाला. तसं तर आम्ही काही ट्रिक वापरून लवकर स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करणार आहेत, पण त्यासाठी पण एनर्जी पाहिजे. सो मग आम्ही आता फ्रुट्स खातोय. पूजा वगैरे छान झालेली आहे आणि एनर्जी आली की मग स्वयंपाकाला लागू आपण. चला.
तिने यावेळेस खूपच वाढवली होती हा दाढी.
हो.
आता हलकं वाटायला असेल जरा.
खूप छान वाटायला, हलकं हलकं वाटायला, लाईट.
हा ना, बघा बरं, छान. आणि आमची जी शेगडी आहे त्याची डीप क्लिनिंग चालू आहे आता. स्प्रे मारून ते व्यवस्थित जे काही गंजलेले वगैरे पार्ट आहेत ते स्मूथली चलावे याच्यासाठी तो स्प्रे आहे, तो स्प्रे मारून घेतो आहे. आणि क्लिनिंग झाल्यानंतर लगेच मी स्वयंपाकाला लागेल. आणि आता आपण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायला स्टार्ट करणार आहेत. तर पुरणपोळीचा स्वयंपाक एकदम राडा न होता आणि कमी वेळात जर बनवायचं असेल तर त्यासाठी आधीच प्रिपरेशन करायचं. जसं की आता आपण सामान बघितलं ते आधीच काढून ठेवलेलं आहे. गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे व्यवस्थित. परत मग बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे, एका पातेल्यात काढून घेतलेलं आहे. तांदूळ किती लावायचे आहेत, भात किती करायचे त्यासाठी तांदळाचं प्रमाण काढलेलं आहे. परत मग डाळ पण प्रमाण काढून ठेवलेलं आहे. म्हणजे डाळ जर तेवढी टाकली तर त्याच्या हिशोबाने आपल्याला गूळ किंवा साखर ॲड करता येतो लगेच. तर ते प्रमाण जिथल्या तिथं लगेच घेऊन ठेवायचं. वाटणाचं सामान काढून घेतलेलं आहे. तर हे असं बेसिक गोष्टी असतात. तळणाचं जसं की कुरड्या पापड्या ते पण आधीच काढून घ्यायचं. म्हणजे जेव्हा हात कोरडे असतात तेव्हाच आपल्याला काय काय बनवायचं आहे आज पुरणाच्या स्वयंपाकामध्ये. जे बेसिक असतं, डाळ असतं, वरण आमटीचं सामान असतं, भात असतो, तळण असतं, भजे वगैरे, तर ते सगळं आधीच प्रमाण काढून ठेवलं ना म्हणजे परत सोपं पडतं, हाताशी येतं त्या सगळ्या गोष्टी. आणि आपण एक झालं की एक पटापट जे जिथे 2 तास लागणार आहेत स्वयंपाकाला तिथे एकच तास लागतो, कारण आपण आधीच त्या गोष्टी सगळ्या रेडी ठेवलेल्या असतात. सो ही एक ट्रिक आहे पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायची. आणि आज आम्ही कसा बनवतो पुरणपोळीचा स्वयंपाक तेही तुम्ही नक्कीच बघा. तर चला चालू करूया आपण पुरणपोळी स्वयंपाक. आपण हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि ते कुकरमध्ये शिजायला टाकतोय. त्याच्यासोबतच आपण तेल पण ॲड करतोय, म्हणजे शिट्ट्या होताना पाणी वरती येणार नाही.
पाणी देऊ? बरं देते. हां.
आणि आमटी रस्सा बनवण्यासाठी आपण जे काही वाटण करणार आहे त्याचं प्रिपरेशन इकडं झालेलं आहे माझं. ते बारीक कट करून घेतलेले आहेत कांदे, लसण, कोथिंबीर, अद्रक, खोबरं. तर इकडे आपण वाटण भाजायला ठेवले, त्याचबरोबर आपण मी भज्याचं पण प्रिपरेशन लगेच करून घेतो आहे. भजे बनवायचे आहेत आपल्याला, तर त्याच्यामध्ये पण कांदा, लसण, कोथिंबीर, कढीपत्ता थोडासा ॲड करूया. आणि म्हणजे ॲट ए टाईम 2 कामे होतील आता आपली. एकीकडे वाटण पण छान भाजून होईल आणि त्याचबरोबर आपण भज्याचं पण प्रिपरेशन करून ठेवतो आहे.
इकडे हरभरा डाळ छान शिजलेली आहे, ती लगेच वाटून घेऊ आणि त्याच कुकरमध्ये लगेच आपण भात पण शिजायला टाकतोय. आणि दुसरीकडे कढईमध्ये आपलं आमटीच्या वाटणाचं जिन्नस भाजतायत छान. आणि आज आपण हिरव्या मिरच्याची आमटी करणार आहेत. आणि आज मयंकच्या स्कूलमध्ये यायचं होतं आम्हाला 4 वाजता, सो आम्ही आलो आहे आता. आणि मयंकच्या प्रोग्रेस कशी आहे काय आहे त्याच्याबद्दल थोडं डिस्कशन होईल आज मयंकच्या मॅडमसोबत. आणि आज शेवटचा गुरुवार आहे, तर मग बाईकडनं हळदी कुंकू आणि मग फ्रूट्स देतात ना, तर त्यासाठी फ्रूट्स पण घेऊन आलो आहे. आणि आता घरी जायचं. चला, आणि आम्ही मयंकच्या स्कूलमधून येईपर्यंत आत्यानी बऱ्यापैकी आवरलेलं आहे. आता फक्त पोळ्या आणि आमटीला फोडणी द्यायची बाकी.